आज एक तासासाठी मुंबई पुणे महामार्ग बंद ठेवण्यात येणार आहे. भाताण या ठिकाणी वीज वाहिनीचं काम करण्यासाठी महामार्ग दुपारी दोन ते तीन दरम्यान बंद केला जाईल. मेगा ब्लॉक दरम्यान पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात येणार आहे. तर आज एक तासासाठी मुंबई पुणे महामार्ग हा बंद राहणार आहे. भाताण इथे वीज वाहिनीचं काम करण्यासाठी महामार्ग दुपारी दोन ते तीन या कालावधीत बंद असेल. मेगा ब्लॉक दरम्यान पर्यायी मार्गाने वाहतूक वळवली जाईल. राहुल कांबळे आपल्यासोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. राहुल, मेगा ब्लॉकच्या कालावधीमध्ये कोणते पर्यायी मार्ग देण्यात आलेले आहेत?
आपण सध्या कोनगाव या ठिकाणी आहोत आणि कोनगाववरून जे आहे ते भातन बोगद्यापर्यंत म्हणजे दहा किलोमीटर पर्यंत तो एरिया आहे. तिथे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक बोर्डाच्या वायरिंग बावीस केव्ही वायर टाकायचं मेंटेनन्सचं काम चालू आहे. त्याच्यामुळे मुंबईकडून जी वाहनं पुण्याच्या दिशेने जाणार आहेत त्या ठिकाणी आपल्याला जात असताना एक्सप्रेस हायवे त्या ठिकाणी आपल्याला चढता येणार नाही. तिथून राईट मारून कळंबोली सर्कलवरून पनवेलवरून कोरच्या दिशेने जाऊन पुढे आपल्याला जुना पुणा मुंबई हायवे जो आहे वापर वापरण्यासाठी जे आहे निर्देश उपसंचालक वाहतूक यांनी दिलेले आहेत. आणि जर आपण पुण्यावरून मुंबईकडे दिशेने असाल तर तुम्हाला खोपोलीला एक्झिट घ्यायचं आहे आणि खोपोलीवरून जुना पुणा मुंबई रोड आहे त्या मार्गस्थ होऊन मुंबईकडे यायचं आहे. जर आपण अटल सेतूचा वापर करत असाल तर अटल सेतूवरून डायरेक्ट कोनगाव आणि कोनगाववरून जुना पुणा मुंबई रोड जो आहे तो वापरून तुम्हाला खोपोली या ठिकाणी मॅजिक पॉईंट आहे, मॅजिक पॉईंट राईट मारून तुम्ही पुण्याच्या दिशेने जाऊ शकता.
हेलो. तेईस सौ रुपये डाल, दुई सौ रुपये हम डाल देते तुका, ठीक है, कम डाले ना तो तुका हम डाल देते.
अगदी राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.